नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही तीनशे पंच्याहत्तर ते चारशे अंडी बसणारं जे ॲल्युमिनियम बॉडीचं इन्क्युबेटर येतं त्याविषयी तुम्हाला आज कस्टमरला आपण व्हिजिट द्यायला गेलो होतो, त्यांना डिलिव्हरी केलेला आहे आज मशीन. त्यांची आज आपण ओळख करून घेऊया आणि ते काय करणार आहेत मशीन घेऊन याची माहिती पूर्णपणे ह्यांच्याकडनं जाणून घेऊया. अं, तुमचं नाव सांगा.
नवनाथ सौदागर एक मल्ले, मुक्काम पोस्ट मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ओके ओके तुमच्याकडे कोणत्या प्रकारच्या कोंबड्या आहेत आता?
प्युअर गावरान कोंबडी.
ओके ओके म्हणजे आता तुम्ही आता अंडी स्वतःची तयार स्वतःचे अंडे तयार करून तुम्ही पिल्ले काढणार आहेत थोडक्यात.
स्वतःची तयार करणार. पिल्ले काढणार, हां.
हा हा. म्हणजे भविष्यात तुम्ही काय पिल्ले विकणार आहेत का, म्हणजे नंतर का डायरेक्ट मोठे करून विकणार आहेत?
पिल्ली पण विकणार आणि मोठी करून पण विकणार.
ओके ओके म्हणजे ह्यांच्याकडे प्युअर गावरांची पिल्ली भेटतील, म्हणजे एका दिवसाची पिल्ले असतील किंवा अंडी पण ह्यांच्याकडे भेटून जातील. आपला ह्यांचा ॲड्रेस आहे मोहोळमध्ये, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्युअर गावरांची, ज्यांना प्युअर गावरांमध्ये काम करायचं आहे ते ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, अंडी घेऊ शकता किंवा एका दिवसाचं पिल्लं पण घेऊ शकतात. हे अशा प्रकारचं आपला मशीन बघू शकता तुम्ही, हे तीनशे पंच्याहत्तर अंड्याचं आहे. हा पूर्णपणे ऑटोमॅटिक असलेला हा कंट्रोलर आहे. यामध्ये टेम्परेचर, ह्युमिडिटी वगैरे सगळं प्रकारे दिसून येतं. या ठिकाणी आपण एकजूट फॅन सुद्धा या ठिकाणी मशीनला दिलेला आहे. तुम्हाला आता मी मशीन ओपन करून दाखवतो कशा प्रकारे ते आहे. हे असे दोन प्रकारचे लॉक दिलेले आहेत मशीनला आपण. असं पूर्णपणे पाच ट्रेमध्ये हे ॲल्युमिनियम बॉडीचं मशीन येतं. यामध्ये आपण अंडे वगैरे पण ठेवलेले आहेत. पूर्णपणे ऑटोमॅटिक टर्निंग वगैरे सगळ्या प्रकारच्या गोष्टी होतात. त्यामुळे ज्यांना कोणाला हे मशीन हवं असेल ते जरूर आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि ज्यांना कोणाला हे मशीन बघायचं असेल ते ह्यांच्या फार्मवर, जो पोल्ट्री फार्म आहे त्या ठिकाणी व्हिजिट करून ते मशीन पण तुम्ही पाहू शकता.